नमस्कार. शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या ठळक बातम्या. हिंगोलीत सोयाबीनच्या दरात किंचित सुधारणा. देशी गाय आता राज्यमाता गोमाता, मंत्रिमंडळाचा निर्णय, लगेच आदेशही जारी. सांगली जिल्ह्यात बैलगाडी शर्यतीचा थरार, हेलिकॉप्टर बजा, बुलेट छब्या, पटकवली बावीस लाखाची थार. दक्षिण महाराष्ट्रात विजासह पावसाचा अंदाज. चोवीस हजार हेक्टरवरील पिकांचे नांदेडमध्ये नुकसान. मागेल त्याला सौर कृषी पंप, विदर्भात केवळ तीन महिन्यात तीन हजार पाचशे एक्केचाळीस सौर कृषी पंप बसवले. देशी गाय संवर्धनासाठी गोशाळांना अनुदान. पंचगंगेचे प्रदूषण रोखण्यासाठी सहाशे नऊ कोटीच्या खर्चास मान्यता. राज्यात एकशे दहा कापूस खरेदी केंद्र ऑक्टोबरमध्ये सुरू होणार. कापूस सोयाबीन उत्पादकांना दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटीचे अनुदान. अमरावतीतील अठ्ठावन्न हजार शेतकरी लाभाविना राहण्याची शक्यता. चोवीस हजार हेक्टरवरील पिकांचे नांदेडमध्ये नुकसान. दीड लाखांवर शेतकरी कापूस सोयाबीन अर्थसहाय्यापासून वंचित राहण्याची शक्यता. उसाला दुसरा हप्ता शंभर रुपयासह पन्नास रुपये देण्याच्या प्रस्तावास मान्यता, साखर आयुक्ताचा महत्त्वाचा आदेश जारी. सोयाबीनला सहा हजाराचा भाव मागणाऱ्या भाजपला सत्तेत येताच याचा विसर, नाना पटोले. कोल्हापूर जिल्ह्यात रब्बीचे क्षेत्र वाढण्याचा अंदाज. सांगलीत सोयाबीन हमीभाव केंद्र नाहीत, शेतकऱ्यांच्या आर्थिक लुटीचा प्रकार. दमदार पावसामुळे गव्हाचा पेरा वाढणार. कापसाला पंधरा हजार रुपये दर, प्रलंबित विमा परतावे मिळावेत, शेतकरी संघटनेची मागणी. दमदार पावसामुळे रब्बी हंगामाला पोषक वातावरण. खानदेशात रब्बी पिकांची पेरणी एकशे दहा टक्क्यांवर शक्य. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप ऑनलाईन नोंदणीमध्ये जालना जिल्हा राज्यात अव्वल. मध्य प्रदेश सरकारने नैसर्गिक आपत्तीत केला उष्णतेच्या लाटेचा समावेश, मृत्यूंच्या कुटुंबियांना मिळणार नुकसान भरपाई. शेतात तळे साचल्याने सोयाबीनला फटका, जाफराबाद जालना जिल्ह्यातील स्थिती. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.